स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत पदाधिकाऱ्यांनी सज्ज व्हावे. निवडणुकीत कार्यकर्त्यांना बळ देणार: दयानंद चोरघे, जिल्हाध्यक्ष. येत्या 2-3 महिन्यात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होणार असून या निवडणुकीमध्ये काँग्रेस पक्षाची ताकद सिद्ध करण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी सज्ज व्हावे, असे आवाहन जिल्हा ग्रामीण काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केले आहे. 2024मध्ये लोकसभा व विधानसभेच्या निवडणुका संपन्न झाल्या आहेत. यात नेत्यांसाठी कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली. आता कार्यकर्त्यांच्या निवडणुका होणार असून या निवडणुकीत कार्यकर्ते व स्थानिक पदाधिकारी यांना बळ देऊन स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका ताकदीने लढवण्याचे सुतोवाच जिल्हाध्यक्ष दयानंद चोरघे यांनी केले आहे. काँग्रेस सरकारचे काम व महायुतीच्या सरकारचे अपयश हे दोन्ही मुद्दे पदाधिकाऱ्यांनी आता लोकांपर्यंत नेणे गरजेचे असून या माध्यमातून स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुका ताकदीने लढवण्यावर भर देण्याची गरज असल्याचे सांगून मागील निवडणुकीत आपल्या मित्र पक्षांनी काय केले याचा विचार न करता जिल्हा परिषद, पंचायत समिती व नगरपरिषद निवडणुका ताकदीने लढवण्यावर भर देण्यात यावा, असे आवाहन दयानंद चोरघे यांनी कार्यकर्त्यांना केले आहे. येत्या जानेवारी 22 रोजी दयानंद चोरघे हे अंबरनाथ व कुळगाव बदलापूर नगरपालिका निवडणुका संदर्भात अंबरनाथ व बदलापूर येथे बैठका घेणार असून त्यानंतर सर्व ब्लॉकमध्ये जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुकीच्या संदर्भामध्ये बैठका घेतल्या जाणार आहेत. तसेच काँग्रेस पक्ष अधिक मजबूत करण्यासाठी जिल्हाध्यक्ष लवकरच संपूर्ण जिल्ह्याचा दौरा करणार असून कार्यकर्त्यांना बळ देण्यासाठी जिल्हाध्यक्ष सज्ज झाल्याने काँग्रेस कार्यकर्त्यांमध्ये ऊर्जा निर्माण झाली आहे. दरम्यान मित्रपक्षांनी मागील निवडणुकांमध्ये कोणती भूमिका घेतली होती यावर लक्ष केंद्रित न करता काँग्रेस पक्ष तळागाळात अधिक मजबूत करण्यासाठी व जास्तीत जास्त लोकप्रतिनिधी निवडून आणण्यासाठी पदाधिकाऱ्यांनी सज्ज व्हावे. पदाधिकाऱ्यांना बळ देण्यासाठी मी समर्थ असल्याचे आश्वासन दयानंद चोरघे यांनी दिले आहे.